नन्नवरे नावाचा एका आमदाराचा पीए, दोन आमदाराचा पीए राहिलेला आहे, त्याला आणि त्याच्या बायकोला जीव गमावा लागतो. साधी टाचणी माणूस हाताला टोचून घेत नाही, जीव द्यायचा तर त्याला किती वेदना होत असतील, किती त्रास झाला असेल त्यावेळेला त्यांनी ते टोकाचं पाऊल उचललं असेल आणि तो मेल्यानंतरही त्याला न्याय भेटत नाही. संपदा मेली तरी त्याला न्याय भेटत नाही. त्यांचं अभिनंदन केलं, आभार देखील मानायची घाई केली, पण वास्तवात काल रात्री ज्या वेळेला पत्र आलं त्यावेळेला कशा पद्धतीनं शब्दाचा छळ हा देवाभाऊ करतायत हे आपण सगळ्यांनी बघितलं. गाजर दाखवलं आणि कशा पद्धतीनं दिशाभूल केली आपण बघताय. त्यांनी देखरेखीखाली असा शब्द वापरला, म्हणजे ज्या संपदाचा मृत्यूच्या अगोदर छळ झाला आता तिला न्याय मिळवण्यासाठी देखील तिचा छळ चालू आहे. ते कक्षेच्या तपास यंत्रणेच्या कक्षेच्या बाहेर जाऊन चौकशी करू शकतं, ब्रेन मॅपिंग असेल, नार्को टेस्ट असेल, अशा देखील चौकशा त्या करू शकतं. त्याला विशेष अधिकार असतात, इतरांच्या पेक्षा ते स्वतंत्र. साताराला मी कधी जाईल? सातारा काय तालिबानमध्ये काय काय जंगलराज चाललंय असं? आम्ही अजून शाहू फुले आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात राहतो. ह्या महाराष्ट्र हा कुणाच्या बापाची जहागीर नाही. काय खरं तिला मिळायला पाहिजे होता. काल सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी, देवेंद्र फडणवीसांनी एस आय टी नेमली म्हणून सगळ्यांनी त्यांचं अभिनंदन केलं, आभार देखील मानायची घाई केली, पण वास्तवात काल रात्री ज्या वेळेला पत्र आलं त्यावेळेला कशा पद्धतीनं शब्दाचा छळ हा देवाभाऊ करतायत हे आपण सगळ्यांनी बघितलं. तेजस्विनी सातपुते यांची या देखरेखीखाली तपास, म्हणजे एस आय टीची मागणी करते कुटुंब, त्यांच्या अनेक शंका आहेत, ती मेली कशी मेली, काय मेली, तिची हत्या आहे का आत्महत्या आहे, ह्या अनेक शंका असताना निवृत्त न्यायाधीशाच्या हायकोर्टच्या अध्यक्षतेखाली महिला I P एसच्या निगराणीखाली त्या ठिकाणी तपास व्हायला पाहिजे अशी मागणी असताना एस आय टीचं गाजर दाखवलं आणि कशा पद्धतीनं दिशाभूल केली आपण बघताय. त्यांनी देखरेखीखाली असा शब्द वापरला, म्हणजे ज्या संपदाचा मृत्यूच्या अगोदर छळ झाला आता तिला न्याय मिळवण्यासाठी देखील तिचा छळ चालू आहे. देखरेखीखाली करण्यापेक्षा देवाभाऊ तुम्ही एस आय टी का करत नाही हा आमचा प्रश्न आहे ना. तुम्ही नेमकं कुणाला वाचवताय? असा शब्द छळ तुम्ही नन्नावरेच्या कुटुंबाच्या बाबतीत केला. नन्नावरेच्या ज्यावेळेला आत्महत्या झाली आणि त्याने रणजित सिंह निंबाळकर, नाईक निंबाळकर आणि चार नावं घेतली, तुम्ही बाकी चार लोकांना अटक केलं, पण रणजित सिंह नाईक निंबाळकर अटक त्या ठिकाणी झाला नाही. आणि उत्तर देताना सांगितलं की फलटणमध्ये बत्तीस रणजित सिंह नाईक निंबाळकर आहेत. अहो म्हणजे तिथंही शब्दाचा छळ, एवढा कोण मोठा रणजित नाईक निंबाळकर आहे हा प्रश्न आम्ही वारंवार विचारतोय ना. तशाच पद्धतीचा शब्दाचा एस आय टी जर स्थापन केली तर ते चौकशीचं एक विशेष पथक आहे, त्याला स्वतंत्र अधिकार आहेत, ते कक्षेच्या तपास यंत्रणेच्या कक्षेच्या बाहेर जाऊन चौकशी करू शकतं. ब्रेन मॅपिंग असेल, नार्को टेस्ट असेल, अशा देखील चौकशा त्या करू शकतं. त्याला विशेष अधिकार असतात इतरांच्यापेक्षा. ते स्वतंत्र, ते जे एखादं संवेदनशील प्रकरण असेल किंवा एखादं उच्चस्तरीय प्रकरण असेल त्याच्यात एस आय टी नेमली जाते. मग एस आय टी न नेमता नेमकं देवाभाऊला याच्यात कुणाला पाठीशी घालायचं आणि शब्दछळ का करताय, नेमका संपदाच्या चारित्र्यावर तुमचे सत्ताधारी लोक येऊन बोलतायत, याच्यातून देवाभाऊला फलटणच्या जंगलराजचा वीरप्पन कोण आहे हे समोर येऊ द्यायचं नाही, म्हणूनच हे सगळा आटापिटा चालला.
तुम्ही एस आय टी नेमली आहे, त्याच्यावर शंका घेतात का?
एस आय टी नेमलीच कुठे आहे? कुठं नेमली एस आय टी? पत्र तुम्ही बघितलं का ते पत्र? एस आय टी नाहीये, त्या पत्रात स्पष्ट लिहिलंय तेजस्विनी सातपुते ह्यांच्या देखरेखीखाली. आमचं तर म्हणणं आहे ना एस आय टी नेमा, एस आय टीचे अधिकार वेगळे आहेत ना.
भाजपच्या काही नेत्यांनी फडणवीस साहेबाचं यातून कौतुक केलं आहे.
मग त्या त्या नेत्यांना मला हाच प्रश्न विचारायचा आहे की ही एस आय टी आहे का? असली तर महाराष्ट्राला येऊन सांगा की हे एस आय टीचं पत्र आहे. इथं जे शब्द छळत चाललाय ना, जसा संपदाचा छळ झालाय अगोदर, मृत्यूच्या अगोदर जो छळ झालाय, आता देखील शब्दाचा छळ चाललाय. तुम्ही सांगताय एस आय टी करतोय आणि प्रत्यक्षात देखरेखीखाली म्हणताय. म्हणजे ज्या पोलिसांच्यावर आरोप करून संपदाने स्वतःचा जीव संपवला त्याच पोलिसाच्या काय देखरेख करणार? पुरावे नष्ट केले, काय देखरेख करणार? सत्तावीस सेकंदाचा व्हिडिओ दाखवताय हॉटेलमधला, अरे अठ्ठेचाळीस तासाचा मिनिट टू मिनिट व्हिडिओ द्या ना. ती कुणासोबत हॉटेलमध्ये आली, तिच्या अगोदर तिथं कोण होतं, नंतर तिथं कोण आलं, आणि ती पोलिसांनी तिची डेड बॉडी जर सात वाजून तीस मिनिटांनी घेतली ताब्यात, मोबाईल सात वाजून तीस मिनिटांनी घेतला, तर तिचा व्हॉट्सअपचा सीन अकरा वाजून तेरा मिनिटाचा कसा आला? संपदा काय परत मरून जीवन झालती का? तुम्ही सांगताय सकाळी नऊ वाजल्यापासून तिने दार उघडलं नाही, मग सकाळी नऊ वाजल्यापासून दार उघडलं नाही, पोलिसांनी सात साडेसातला बॉडी ताब्यात घेतली, रात्री अकरा वाजता कुणी लास्ट सीन बघितलं तिचा? म्हणजे ती काय, ह्या सगळ्या ज्या शंका आहेत, आणि तिने मला खोटे फिटनेस सर्टिफिकेट द्या म्हणून दबाव टाकत होता. रत्नदीप निंबाळकर ज्यांची हत्या झाली बारा मार्चला, खून झाला, त्या रत्नदीप निंबाळकरांच्या बायकोने मीडियासमोर येऊन सांगितलं की माझ्या पतीची ज्या खून झाला तर त्याला अपघात दाखवा असा आणि तसा पद्धतीचा पोस्टमार्टम रिपोर्ट द्या म्हणून संपदावर दबाव होता. संपदानं त्यांना नातेवाईकाला बोलून घेऊन सांगितलं आणि त्यांनी मग काही राजकीय नेत्यांना फोन केले, शशिकांत शिंदे साहेब असतील, धैर्यशील भैया असतील, आणि मग त्यांनी वरिष्ठ पातळीवर हालचाल करू केल्याच्या नंतर ते प्रकरण झालं. म्हणजे अशा अनेक गोष्टी आहेत. पाचगणीला एक मुलगी आहे, तिच्या आईवडिलांनी तक्रार दिली की आमच्या मुलीची देखील हत्या आहे पण त्याला आत्महत्या दाखवले. मग तिथं मी काही रिपोर्ट दाखवले, परवाच्या पत्रकार परिषदेत की कशा पद्धतीनं मेडिकलचा रिपोर्ट हा बदलला जातो. म्हणजे एवढं जंगल राज चाललंय आणि ह्याला देवेंद्र फडणवीस हे याच्यावर कारवाई करण्याच्या ऐवजी देवाभाऊ तुम्ही त्याला पाठीशी घालताय, हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे.
तुम्हाला सध्या फोन येते की तुम्ही साताऱ्याला यावं, तुम्ही जाणार आहेत का? बऱ्याच जणांचं आव्हान आहे.
साताराला मी कधी जाईल? सातारा काय तालिबानमध्ये आहे काय? काय जंगल राज चाललंय असं? आम्ही अजून शाहू फुले आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात राहतो. ह्या महाराष्ट्र हा कुणाच्या बापाची जहागीर नाही. हा महाराष्ट्र महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या लोकशाहीवर चालतोय, संविधानावर चालतोय. त्याच्यामुळं कोणा कोणी अडवत नस अडवणार ते बघू आम्ही. पण एवढा माज कुठून येतो? आमच्यासारख्या एका पक्षाच्या विधानसभा लढलेला राज्याचा अध्यक्ष त्याला फोन करणारे हे कुणाच्या जीवावर फोन करतात? एवढा माज क कसा येतो? तर आमच्यासारख्याला धमकी देत असतील तर फलटणच्या सर्वसामान्य माणसाचं काय? अहो ते आगवणेचं कुटुंब जो विधानसभा लढलाय आगवणे, आणि त्या आगवणेला एकोणनव्वद हजार मतं पडलीत, भाजपाच्या चिन्हावर लढलाय, आमच्या चिन्हावर नाही लढला. त्याच्या दोन मुलीला आत्महत्या करायची वेळ येते. हे कुणाचं दुर् कुणाचं फेल्लीवर आहे देवा भाऊ? हे कुणामुळे होतंय? जर त्याच्या दोन मुलीला सुसाईड नोट लिहून आत्महत्या करावं लागते, बिचाऱ्या संपदा सारख्या त्यांचं झालं नाही, वाचल्या त्या. नन्नवरे नावाचा एका आमदाराचा पी ए, दोन आमदाराचा पी ए राहिलेला आहे, त्याला आणि त्याच्या बायकोला जीव गमावा लागतो. साधी टाचणी माणूस हाताला टो टोचून घेत नाही. जीव द्यायचा तर त्याला किती वेदना होत असतील, किती त्रास झाला असेल त्यावेळेला त्याने ते टोकाचं पाऊल उचललं असेल, आणि तो मेल्यानंतरही त्याला न्याय भेटत नाही. संपदा मेली तरी त्याला न्याय भेटत नाही. उलट त्याच्या चारित्र्यावर, संपदाच्या चारित्र्यावर शिंतोडे तुमचे मंत्री उडवतायत आणि त्याच्या चारित्र्याबद्दल बोललं जातंय. आतापर्यंत तुम्ही देशभक्तीचे प्रमाणपत्र वाटत होता, आता तुम्हाला चारित्र्य प्रमाणपत्र वाटायचं काय लायसन मिळालंय का? आणि जे चारित्र्याचे प्रमाणपत्र वाटतात त्यांचे चारित्र्य आम्हाला माहीत नाहीत. तीनशे साठ तीनशे साठ नागडे फोटो महिलांना पाठवणारे, कोर्टात जाऊन माफी मागणारे संपदाच्या चारित्र्यावर बोलताय. तुमचं चारित्र्य सांगू काय महाराष्ट्राला काय? आमचा मूळ प्रश्न आहे की तुम्ही संपदाची हत्या आहे का आत्महत्या आहे, हे जे त्याच्या कुटुंबाला प्रश्न आहेत. तिचा खटला फलटणमध्ये चालू नका असं जर तिच्या कुटुंबाला वाटत असेल तर फलटण काय तालिबानमध्ये नाही आहे देवाभाऊ. तुम्ही ज्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत त्या राज्याच्या फलटणमध्ये एवढी गुन्हेगारी वाढली की तिथं आपल्याला न्याय मिळणार नाही. हे पीडिताच्या जी वारली ना तिच्या भावाचं आणि घरच्याचं म्हणणं आहे. याचा जरा नैतिकता असेल तर थोडं एक मुलीचे वडील म्हणून तुम्ही थोडा विचार करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.